श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी समर्थांवर तुमचा विश्वास असेलच व तुम्ही स्वामींची सेवा देखील करत असाल. मग तुम्हाला माहीतच आहे की मनापासून स्वामींची आराधना, स्वामींची सेवा केली की ते आपल्या मनातील सर्व काही ऐकतात. स्वामी मायाळू आहेतच, भक्तांवर प्रेम करणारे, आपल्या आईसारखी माया दाखवणारे, ते आपल्या भक्तांना कधीच संकटात बघू शकत नाहीत. आज आपण आपल्या स्वामींचे असे काही शब्द पाहणार आहोत जे तुम्ही उच्चारल्याने तुमच्या अंगामध्ये एक शक्ती येईल. एक वाक्य झोपताना बोलायचे आहे म्हणजे सर्व काही स्वामी सांभाळून घेतील. रोज रात्री अंथरुणामध्ये गेल्यावर झोपण्याच्या आधी आपण हात जोडून फक्त हे शब्द अकरा वेळा बोलायचे आहेत. तर ते शब्द कोणते आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर स्वामी भक्तांसोबत हा व्हिडिओ अवश्य से शेअर करा. भक्तांनो, दररोजच्या जीवनातील कामे, धावपळ, दिवसभराचा डोक्याला असलेला ताण सगळे काही संपवून आपण आपल्या बेडकडे जातो व झोपी जातो. पण त्यातही आपल्याला झोपताना काहीतरी राहिलेलं काम असतं आणि त्यातही उद्याचं टेन्शन असतंच. आज असे काहीतरी राहिलेले काम असते, ह्या सर्वांपासून आपल्याला आपले स्वामी महाराज वाचवतील. उद्या स्वामी बघतील, रात्री सुखात ते झोपवतील, आपली काळजी घेतील. म्हणून हे शब्द आपण रात्री झोपताना बोलायचे आहेत. तर ते शब्द म्हणजे कोणते? तर अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या दोन तारक मंत्राच्या चमत्कारिक ओळी तुम्ही रोज रात्री बोला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला चमत्कार नक्कीच दिसेल. तुम्हाला रोज रात्री अकरा वेळेस या ओळी बोलायच्या आहेत. हा मंत्र तुम्ही ज्यावेळी तुम्हाला एखादी समस्या येईल, संकट येईल, दुःख येईल तेव्हा म्हणायचा आहे. ह्या वाक्याचा धावा करा. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे एवढे वाक्य बोलल्याने लगेच समस्यांचे निवारण होते. लगेच स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. हा असा अनुभव भरपूर भक्तांना आला आहे. तुम्ही दररोज रात्री झोपताना हा मंत्र नक्की म्हणा, चांगला अनुभव येईल. तुमच्या आयुष्यात चांगले बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. आपले आयुष्य स्वामींच्या आशीर्वादाने सुखमय होईल.
तर भक्तांनो, झोपण्याच्या आधी दररोज अकरा वेळा हा मंत्र तुम्ही अवश्य बोला. यामुळे तुमच्या आयुष्यातील समस्यांचे निवारण होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.